लोकसभा निवडणुकीत पाडापाडीचं राजकारण झालं. पाडापाडीच्या राजकारणानं चांगलं काही होत नसतं. आपण चांगलं करण्यासाठी जमलो आहोत, आता संभ्रम कोणताच नाही. ज्या प्रकाश दादांनी या वयातही पंकजाताईंसाठी कष्ट घेतले त्या प्रकाश दादांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करायचं आहे. कोणत्याही अपक्षांना मत देऊन मत वाया घालवू नका. राजकारणाची दृष्टी असणारे दादा पुन्हा आमदार झाले पाहिजेत, ही आमची जबाबदारी आहे. दादांना मोठे मताधिक्य द्या अशी कळकळीची विनंती करण्यासाठी आलो आहे, असं आवाहन धनंजय मुंडे यांनी वडवणीच्या सभेत केले. दरम्यान धनंजय मुंडे यांनी प्रकाश सोळंके यांच्या विजयासाठी मतदारसंघात ठिकठिकाणी सभा घेतल्यानं प्रकाश दादांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचं बोललं जात आहे. वडवणी तालुका निर्मितीचा इतिहास आपल्या डोळ्यासमोरच आहे. ग्रामपंचायती नगरपालिका झाली, नगरपालिका आपल्या ताब्यात आली. ज्यांना विकासाचं काही देणं घेणं नाही त्यांनी 60 कोटींची कामं न्यायालयातून थांबवली. अप्पर कुंडलिका प्रकल्पामुळे वडवणी तालुक्याचं नंदनवन आम्ही केलं. माजलगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी गेली 35 वर्ष आपण कटिबद्ध होतो, यापुढेही राहणार आहोत. मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केल्याचा आनंद आहे. मतदारसंघात सिंचन क्षेत्र विक्रमी वाढले, गावागावात रस्ते झाले, ग्रामपंचायत नगरपालिका सुसज्ज झाल्या, विकासाला गती मिळाली. विकासाची कामं एका भाषणात सांगता येणार नाही. जनता माझ्यासोबत आहे, विजयाची खात्री आहे. आपल्या उपकाराची परतफेड करत आलो आणि करत राहीन, असं प्रकाश सोळंके म्हणाले. व्यासपीठावर जयसिंग भैया सोळंके, कल्याणराव आखाडे, सोमनाथराव बडे, नगराध्यक्ष शेषराव जगताप, उपनगराध्यक्ष बन्सीभाऊ मुंडे उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले प्रकाश सोळंके.
करण्याच्यासाठी निश्चितपणानं आम्ही बांधील आहोत. या वडवणी तालुक्याच्या दृष्टीनं आजपर्यंत सर्वात महत्वाचा प्रकल्प अप्पर कुंडलिकेचा प्रकल्प, या मतदारसंघातील 10,000 एकर जमीन भिजवणारा प्रकल्प, वडवणी तालुक्याचा नंदनवन करणारा प्रकल्प 25 वर्ष वादात अडकला होता. मी आणि केशवराव आंधळे यांनी या प्रकल्प होण्यामध्ये लक्ष घातलं. मुंडे साहेबांनी पहिल्यांदा प्रशासकीय मान्यता दिली. पुढं निधीची व्यवस्था अजितदादाच्या काळात झाली आणि देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री झाल्यानंतर हा प्रकल्प पूर्णत्वाला गेला. आज या तालुक्यातील दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प साळिंब उपसा जलसिंचन योजनेचा प्रकल्प, 14,500 एकर जमिनीला पाणी सिंचनाची व्यवस्था करणारा प्रकल्प शासनाने मंजूर केलेला आहे. आणि म्हणून भविष्य काळात या महायुती सरकारच्या माध्यमातूनच हा प्रकल्प पूर्णत्वाला जाऊ शकतो. महाआघाडीचं नतद्रष्ट सरकार जर आलं तर निश्चितपणानं हा प्रकल्प रखडू शकतो. आणि म्हणून वडवणीकरांना मला विनंती करायची की हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी येत्या 20 तारखेला मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे, आपल्या पाठिंब्याची गरज आहे. मी तुमच्या पुढे माझा जाहीरनामा मांडलेला आहे. मी आपल्याला ग्वाही देतो, मी आपल्याला वचन देतो की पुढच्या 2 वर्षाच्या काळात महायुतीचं सत्ता आली तर हा प्रकल्प पूर्ण करून एक आगळा वेगळा वडवणी तालुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंचनाच्या बाबतीत एक नंबरचा तालुका, हे जे काही आमचं करण्याचं स्वप्न आहे ते स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवू. त्यासाठी आपण आशीर्वाद द्या, भरभक्कम पाठिंबा द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. माझ्या घडा या चिन्हावरती क्रमांक 1 वर माझी निशाणी आहे, तिचे बटन दाबून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावेत, मला विजयी करावं, पुढची 5 वर्षे आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.